एक दोन चपात्या सुरू.
साडेमाडे चपात्या सुरू.
हम्म. पिंकी ती फडकं कसलं आहे का?
चांगलं आहे.
टाक इथं पाणी दुसरं खाली. चला भाऊ बहिणीनो, चालली स्वयंपाकाची तयारी. चपात्या करायची. पिंकी करते डाळ कांदा. तिला म्हणलं तयारी कर डाळ कांद्याची. हे काय चपात्याला पीठ मळलं मी. चपाती अगं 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 पडलं ग काय तरी. तर मस्त पैकी आता चपात्याची तयारी चालली. टोपलं काय आणलं नाही वाटतं आज तुमच्या दाजींनी ह्यांनी.
नाही आणलं बुवा.
सकाळी म्हणून गेलता की मी आणतो टोपलं म्हणून.
भजी तर काय कोणी खाल्लं नाही तर बाय.
तुमच्याच वाटणीची राहिली, तुमच्याच वाटणीची राहिलेली आहेत भजी.
गंडारली काय नो. खाऊ खाऊ. ढेकर यायला लागली जेवायच्या आधीच भाऊ बहिणीनं मला नगाया. काय चपात्या करते आता. ह्यांच्या चपात्या असतात पाताळ, माझ्या चपात्या असतात जाड. कसं व्हायचं
काय होत नाही, उशीर होतो, बाकी काही सुद्धा नाही होत.
हा?
काही सुद्धा होत नाही, उशीर होतो.
म्हणजे उशीर होतो म्हणजे
म्हणजे तुमची चपाती मोठी असती, त्यामुळे तुम्ही पीठ जास्त घेता. मग ते पीठ जास्त असल्यावर पटापटा पीठ उडतं ना. आणि मी बारकी बारकी करत आपली थोडं कमी पीठ उडतं, मग त्यामुळे उशीर लागतो असं म्हणायचं.
कमी पीठ उडतं.
बर, तू म्हणाल तस. होय भाऊ बहिणी.
आज जरा लवकरच स्वयंपाक होतोय असं मला वाटतंय.
होणार.
कुठे गेली तुम्ही?
बरं चला भावानं बहिणींनो, कसं आहे घरातल्या घरात काय म्हणजे म्हणजे आपलं फिरायला काय अडचण नाही आपल्याला. थोडा पाय मोकळा करतो एका जागेवर बसून बसून खाटावर आहे ना, जरा लय पाय दुखायला लागलं.
बाहेर तर काय निघता येत नाही, बाहेर थंडी गारठा गोरठा, त्याच्यामुळे आपलं आतमध्येच बसायचं घरात.
पाऊस झाला नाही मग?
हम्म पाऊस झाला ना मग.
तरी काय तुमचं दाजी बाहेर निघाल्याशिवाय राहते तवे तवा जमतच नाही त्यांना अजिबात.
मोकळी हवा घ्यायला जातात शाळेत.
हम्म त्यांना लय मोकळ्या हवेची पहिल्यापासून सवय लागली या. काय नाही काय काय नाही काय खुट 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 करायची. बारक्या बारक्याच मी बी करते पाताळच, त्यांना जमत नाही त्या वाटतं जाड चपात्या पिंकीच्या मिस्टरांना.
हो मग काय, मिस्टर पहिले खात होते पण आता आता लयच नाजूक करतात.
होय,
आता आता लयच नाजूकी चपाती खातात.
आता नाजूक झालेत मिस्टर त्यांचे,
काय म्हणतात नाजूक भिजली काय आहे ना काहीतरी.
तेला तुपाचे खाऊ खाऊ.
हो, माणसाला देश तसा वेश बदलावा लागतो भावा बहिणीनं.
आमचे मिस्टर खातात हो भावा बहिणीनं,
उलट झाले हो.
जशी बायको करल तसे खातात.
ऐका की, जाडे को जाडे जाडे को पातळ चपाती, काटकोळे को जाडे चपाती खायला.
बघा ओ जाडे म्हणते ओ माझ्या भावाला भावा बहिणींनो. हा
जाडे नाही म्हणत, सांगते. आता आमचा हे भाऊ किती काटकोळा आहे, त्यांना किती मोठी चपाती खायला घालता.
बघा ओ पिंकी, भाऊ नाही आमचा इथं तर कशी बोलती बघितलं का?
हम्म. मग त्यांना तोंडा बी म्हणती.
असं ना म्हणते ना जाडे जाडे मग
जाडे म्हणत नाही मी. मी म्हणती अहो तुमची हाईट केवढी आणि तुम्ही चपाती केवढी खाता.
असं ना.
हम्म.
बघा
चलत राहत भावा बहिणीनो मस्करी.
संसार म्हणलं तर चालूच राहतं, त्याच्यामुळे एवढं कानावालेली गोष्ट मनावर नाही घ्यायची.
हो, कानावालेली कानावरच ठेवायची.
हा.
मायरू माझी झोपली भावा बहिणीनो, तरी झोपत नाही अशी रातची. शिवण्या झोपल्या त्यामुळे ती पण झोपून गेली.
तर आजची तयारी चालली डाळ कांद्याच्या बेताची.
ओले साग भात बी करायचा काय?
हा
भात बी करायचा
हो, केला तर खाणार ना आपण.
करू की. पातळ डाळ कांदा करायचा आहे म्हणल्यावर, पातळ डाळ कांदा करायचा आहे म्हणल्यावर आवडीनं खाणार.
हा
भात आणि डाळ कांदा तर किती छान लागतो भाऊ बहिणीनं,
खूप छान.
लागतो का नाही?
हम्म.
उठल्या का? Good morning. चला आता शाळेचं उरकायचंय. <laughs> शिवण्या उठली,
टोपल्याचं जरा वनवास झालंय भाऊ बहिणीनं, पण आता काय आहे, मी तालुक्याला गेल्याशिवाय नाही टोपलं.
मायरू पण उठली,
हम्म.
मायरू पण उठली म्हणलं.
तिला म्हणलं शिवन्या वहिनी उठली, उठ, तरच उठली, नाही तर उठत नव्हती.
गुड मॉर्निंग. मग ती परत उठल्यावर झोपलीच नसती राव.
झोपू द्यायची ना
पण उठली नसती ना परत, झोपली नसती, उठली असती तर.
गारट्या गोरट्याचं लेकरू.
मी काय अपूर्वाने उठावलं. बस बाबा खाली, बबम बबम.
गॅसची टाकी भरून आणली तुमच्या दाजीने आणि राजूभाऊनी दवाखान्यातून येता येता. आला का राजू? अरे राजू, इधर आ इधर.
घुमने को गेला होता, घुमने को.
डोंगर की सैर करने गई थी रात को.
ए, धर मला.
डोंगराची हवा लय गार लागतंय पण इथं लय गार लागतंय.
हा, आणि तुमच्या इथं
उकाडत शिजून कुठून बी घाम निघतो, शिजून पण डोक्यातनं घाम, अंगातनं घाम, पाणी पाणी होतं नुसतं आमचे.
आमच्या व- इथलं फ्रेश वातावरण आहे.
थोडस द्या ना वातावरण आम्हाला,
जाताना ने पिशवीत, तुमच्या कपड्याच्या पिशवीत,
कशा तरी द्या ना आम्हाला पॅकिंग. वान लय नाही वानोळ म्हणून द्या.
कपड्याच्या पिशवीत घेऊन जा जाताना. आम्ही नाही म्हणलंच नाही तुम्हाला.
तिकडं खूपच भारी वातावरण आहे.
हा,
तसं जर जजमेंट असतं ना नियाचं, तुम्हाला न विचारताच नेलं असतं आम्ही वातावरण.
काय
आले का घुमून?
आलं ते
काय म्हणतं मग बाहेरचा हवा?
गार गार म्हणतो.
गार म्हणतं वय. काय दम फिम घुटले नाही ना तुमचे?
आल ते गोटत पण परत श्वास मोठा केला.
असे
हम्म. काय करते?
मी का मी डाळ कांदा करते की.
हा
कांदवणं करायचं, कांदवणं.
बरं, थोडासा भात पण कर ग, थोडा
बघा मी म्हणलं होतं का ना, नवऱ्याच्या मनातलं ओळखते का ना मी.
हा हो,
थोडा भात केला म्हणजे कसं भारी लागत जरा मटकीचं डाळ ना ते खायला की बल्ला.
असं.
चपात्या करते काय तू?
हा, जाड जाड.
जाड नका कर ग, जरा पातळ कर, मला वज उचलत नाही बघ.
म्हणजे चपातीचं वज उचलून खायचं कटाळा येतं का रे बा तुला?
नाही ते माझ्या दाताला नेट लागतं बघ तुटायला.
असं बी आहे का?
त्याच्यामुळे जरा पातळ केलं म्हणजे कसं लवकरच चावून गिळता येत. त्याला लय चापलत बसावं लागत नाही.
मग एक काम करत जा की, कालवणात भिजाय घालत जा की रे, आणि नुसतं गटा गटा मिक्सर मध्ये काढून गिळत जा की.
बोल.
तरसच नको रे तुला चावायला.
त्याला त्याला लागल की ग कालवण म्हणतो मी बघूला बरं, त्यात घालावं लागल की मोरू त्याला.
त्याला नाही लागत. चपातीला कालवण लागत नाही रे लई.
दोन दिवस नाहीतर दोन दिवस घालून ठेवायची, मग तिसऱ्या दिवशी
आणि कर का मग पटापटा चपाती.
आता झालं की रे, थोडं राहिलं बाकी.
हाताने नसतं लावायचं बघ ते तेल
आम्ही हातानच लावतो की रे भावा.
नाही त्याला.
बचत करतो र, आम्हाला संसार करायचा र.
तुम्हीच संसार करता, आम्ही काय शेर डबळ का काय?
<laughs> तुमचं काय हो, खरं नाही. तुम्ही हे तुम्ही संसार नाही करत हो.
आमचं कसं आहे सांगू का तुम्हाला एक बघ, चार दिवस हिथं चार दिवस तिथं हेच आमचं जगायचं.
बोला की. असे करून जगत हो ते.
ए धरावं.
त्याला
चार दिवस इथं, चार दिवस तिथं.
त्याला फुलपात्र घ्यावं एखादं, त्या चपातीला लावायला तेल म्हणते.
गरज नाही पडत हो.
नाही पडत तर राहिलं की मग आमच्या माग आहे की.
अहो गा बाहेर गारट सुटलंय ना, त्यामुळे ती हाताने लावत्या, चटकं बसते त्यांना. बाहेर गार सुटलंय, चटकं बसल्या भारी वाटतंय त्यांना.
चांगली लाटून घे बघ चपाती, फळपोटावरती बेल नेहमी.
आम्ही थापून घेत की हो.
भाकर नाही की ती रोज नाही करायचं आपल्याला.
ते कुठं तर डोंगरात नेऊन सोडली पाहिजे ती इथून.
बघितलं किती गमतीच बोलत ते पोरग. दे रे मामा.
अय्यो ते तेल काय कमी होत नाही बघ, खाल्लं नाही पिल्लं नाही तर फुगलेलं सारखं असतंच बघ ते फुग्यासारखं.
त्याच्यात हवा भरले वाटत तुम्ही पंपाने.
अयो हवा हाव नाही ते इयर धरतय, इयर इयर धरतय
मग त्यात शिंदणीच एक फुगल्यावर एक पिन खूप का
नाही किती हवा तशी जाणार आहे.
कशी जात नाही मी बघत की.
ये की मग दाबून घेऊन सुईनं काय होणार या पोटाला.
दिल ने दिल ने दिल से दिल से.
खिडकी लावा की आतमध्ये रिफ्रेश असली चला.
टमाटे घे चिरून. कुठं काय वाजतंय?
काय तो
हा इकडं आहे, गोड आहे, गोड आहे. ठेव ठेव ठेव, नको आहे.
मला वाटलं पाणीच पडतंय.
तर कसं आहे भाऊ बहिणीनं, थोडासा केला विनोद, हसून खेळून राहायचं
सवय आहे आम्हाला पहिल्यापासून.
मग काय तर. आणि दाजींना पण आपलं बरं वाटल. कसं आहे, हसून खेळून राहिल्यावर जे दुखतं खुपतं, जे आजारी असतं ते त्याने मग क्लिअर होत असतं या, बरोबर आहे का?
हसावले.
पॉझिटिव्ह एनर्जी, निगेटिव्ह एनर्जी असल्यावर निगेटिव्ह निगेटिव्ह.
त्याच्यामुळं हम्म चला आता चाललाय मस्त म्हणजे डाळ कांद्याचा बेत, भात, चपाती, मुळा आणू काय काय मुळा असेल की ह्याच्यात.
ए उपटू नको आता.
ए नाही उपटत, ए नाही उपटत. एक गावला मला, एक गावला मला, एक एक गावला मला, एक गावला.
खिशात घालून ठेवा, खिशात घालून ठेवा, खिशात घालून ठेवा, खिशात.
म्हणजे कोण खायचं नाही तुम्हाला.
हो, नाहीतर तुम्ही घ्यायच्या आधी दुसरंच कोणतरी उचलल ते मुळा एकच आहे.
तुला पाहिजे काय चालू आहे?
धुतलं काय?
हा. झाल्या आता चपात्या भाऊ बहिणी ना, थोड्याच राहिल्या.
तुम्ही काय करा माहिती का, त्यातलं तांदूळ काढा आणि नीट करा, आणि मग मी भात टाकते कालवण टाकून. मम्मीचं झालेलं तांदूळ आहे.
कांदा मुळा भाजी अवघी मिठाई माझी, अवघी मिठाई माझी.
सकाळी तुम्हाला टोपला आणायला लावलं होतं ना, खरं घेऊन नाही आला तू पिलीचा पप्पा.
कोणी आणि कवा सांगितलंय टोपला आणायला?
हा, सकाळी भाऊ म्हणत होते की आणतो एक टमाट्याचं काय ती टमाटच
सकाळी जाताना
टमाटा आणलाय की नाही?
झाले टमाट्याची टोपला आणतो म्हणत होत, पण लक्षात राहिलं नसल.
मला काय माहित नाही.
चॉकलेट बिस्किट मेरी सहेली
इकडं पिया बसले, त्या लाता बसलेले पियाला अपूर्वाला
ते जर खाल्लं निसटलं तर त्या आपीची चपातीच करून टाकतील तो.
घसरते त्याच्यावर.
चॉकलेट बिस्किट नाही, बदाम गोळीच होऊन बसेल ती.
चॉकलेट बिस्किट मेरी सहेलिया सब मुझे कहते हैं चपाती बनैया.
गुडिया छोटीशी गुडिया, छोटीशी गुडिया.
चॉकलेट लाईम ज्यूस मेरी काय मेरी
तुझी बायको म्हणती मला ढेरीनं जमाना. अगं तू तरी करशील खाली, आमचं काय, आम्ही कुठं सोडाव्या त्या ढेऱ्या.
काय म्हणायचंय?
तुम्ही त्याच्यावर मांडताय, मी मांडू नाही शकत.
कसं आहे भाऊ बहिणीनो, डेऱ्या ही प्रत्येकाला माहिती हो. तिला हाय, योगिताला हाय, तिला हाय, मला हाय, त्या आवीला हाय, डेरम डेरम.
आम्हाला तर बाराला महिना अकराला का वागवायच्या.
मारे को ढीरी नाही है, मारे को ढीरी में आम्हा काय ही आहे, काय म्हणते तो बच्चा आहे,
बच्चा है बच्चा. नन्हा सा प्यारा सा मुन्ना सा.
छोटासा नन्ना सा.
त्या मायरीला सुद्धा आमच्या डेरी यायला लागली.
हो, मायरीला सुद्धा ढेरी आहे खरंच.
ती तुमच्यासारखी आहे ढिरीवाली. ढिरीवाली आहे ती भावा बहिणीनो, सगळी ढिरीवालीच आहे ती. त्या अपूर्वाला ढिरी नाही शिवमला.
आमची खानदान ढेरीवाली आहे सगळी.
मग काय, खानदानी कलर हवी दिसायला काळा, नादी लागू नको माझ्या तो बाळा, छोटासा घर आणि लाकडाचा गाळा.
मग तुमचं आडनाव मिसाळपेक्षा ढिरीवाले पाहिजे होतं, ढेरीवाले. काय यांचं आडनाव मिसाळपेक्षा ढिरीवाले पाहिजे होतं.
तू ठेव आता आमचं आडनाव ढेरीवालं होय.
डेरीवाले. तुपे ढेरेवाले आणि मिसळ डेरीवाले.
होय राजूभाऊ, म्हणलं तुझ्या बायकोला म्हणलं तू ठेव आता आमचं नाव आडनाव ढेरेवालं.
हम्म. औ. मग काय?
हा
होय.
होय, कोणी विचारल्यावर आमकी आमकी होय डेरीवाली कुठे आहे ती म्हणलं बरोबर
ते पाईप कसं काय वर आला एवढा?
काय माहिती बाबा.
डेरीवाली लक्षात येणार.
असं. उरकायसाठी लय मोठाला गोळ घेऊ नको हा. औ. चांगली चपाती भाजून घे. औ.
भाजणार नाही, भाजणार नाही.
आ. मग ऐक रातभर.
अरे भावा, ही ही जी तुम्ही करता ना आजकालचं काम बर का, एक दिवसाचं, ही माझं रोजचं हाताखालचं आहे
हा हा. काय?
अहो हे काय म्हणलं माहितीये का?
काम.
नको नको भाजू तर मग ऐक रातभर. काय ऐकायचं तुम्ही विचार आला का तुम्हाला?
नाही ऐकायचं जाऊ दे, पण तो म्हणतोय ना उरकायसाठी, पण ही तुला सांगते, ही रोजच माझ्या हाताखालचं तेवढं काम आहे आणि मी एवढं करूनच इथपर्यंत आलेले आहे.
ते करावंच लागतं सर्वांना.
हा, एक दिवस नाही करायचं मला.
दर दिवसच करावं लागतं स्त्रियांना.
मग
स्त्रियांना करावं लागतं आणि पुरुषांना
पुरुषांना खावं लाग, स्त्रियांना करावं लागतं, पुरुषांना नुसतं असं खावं लागतं.
खावं लागतं, खावं लागतं. ते पण चव लावून.
काय बी नाव ठेवू नाव ठेवू ठेवू.
चव लावून.
लोणच्याची स्पोट किंवा काहीतरी कांदा नाहीतर मुळा असे चव लावून खाणार. हम्म. आणि स्त्रियांना जरा तिखट झालं की म्हणायचं अजून थोडस अळणीच आहे, थोडी चटणी टाक.
हो, आम्ही मग स्त्रिया पण खूपच मग पुढच्या वेळेस एक चमचा जादाच टाकत असतो.
तसं नसतं, उलट होतं, परत कमी पडत.
नाही, आम्ही टाकतो, ज्यादा टाकतो आम्ही, नाही तसं.
होय का?
हा हा, आमचे एक चमचा लगेच जास्त असतो.
नेमकी ही पागल हाय तर भैया काय बी बोलते ती.
हमारा दिमाग खराब है.
मम्मी भजी चांगली असेल की.
हा. नको खाऊ, पोटात दुखल.
बघून खाऊ, नाहीतर पोट में कुटकुट करेंगा.
ती मगाशी माहेरीच कशी करत होती माहित आहे ना?
मला म्हणले की पोट दुखतंय.
पाणी पिऊन पाणी पिऊन माझं पोट दुखत आहे.
हा? भजी खाल्लं आणि पाणी पिऊ पिऊ जाम झाली.
तिने ती हेच नेलतं वाटकच.